महाराष्ट्राची कुलस्वामी तुळजा तुळजाभवानी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज तुम्हा सर्वांचे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांना मानवंदना आजच्या विराट सभेसाठी मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब आपल्या शिवसेनेचे ज्येष्ठ नेते माननीय चंद्रकांतजी खैरे साहेब उपनेते सुभाजी पाटील सचिव मान्य मिलिंदजी नार्वेकर उपस्थित सर्व व्यासपीठावरील मान्यवर खर तर काही घोबड इकडं तिकडं फिरत असतील तर त्यांनी मैदान या मैदानावर किती लोक एकदा या घोबडांनी येऊन बघावं कारण जस मैदान बुक केलं तसं बरेच जण म्हटलं होते की अरे अंबादास तू वेडा आहे का सांस्कृतिक मंडळावर आता सभा होईल का तुमच्यातले एवढे लोक गेले तेवढे लोक गेले असं झालं तसं झालं मग जेव्हा सभा घ्यायचं निश्चित केलं त्यानंतर सभा मैदान भरणार नाही जेव्हा मैदान भरेल असं वाटलं त्या शिवसैनिक येणार नाही अशा मला असं वाटतं मी तर त्या विरोधी पक्षाचे जे जे लोक आहे त्यांचा मनपूर्वक आभार मानतो की तुम्ही अशा पद्धतीने आव्हान दिल्यावर शिवसैनिक चेकाळला आणि आज या मैदानामध्ये चांगल्या संख्येनं तो उपस्थित आहे बरेच आपल्या जिल्ह्यातले आर्ध्या अळकुंडात पिवळे झालेले म्हणत होते रोज बोमला असतात ता सकाळीच प्रचार फक्त आपल्या मुलीचा आणि मुलाचाच करतात बाकी काही करत नाही परंतु मला असं वाटतं मी त्यांना खुलं आव्हान दिलं होतं कारण हे मैदान मी पाच तारखेपासून अकरा तारखेपर्यंत के बुक केलं होतं मी त्यांना खुलं आव्हान दिलं होतं उद्या अकराला तुमचा कोण जो कोण येतो त्यांना हे मैदान सगळ्या या व्यवस्थेसहित मी उपलब्ध करून देतो तुम्ही हे मैदान भरून दाखवा अशा प्रकारचं खुलं आव्हान मी दिलेलं आहे लक्षात ठेवा पण यांच्यात दम नाहीये हे मैदान काय गल्लीमध्ये सभा घेत फिरतात कोणीतरी डायरेक्टर फिरेक्टर आणून सभा घेतात परंतु आज ही पुन्हा एकदा सभा होत असताना या मैदानावर पहिली सभा बारा एप्रिल दो एकोणीशे अठ्याऐंशी ला शिवसेना प्रमुखांनी घेतली होती जी पहिली महानगरपालिका शिवसेना लढली होती आणि साठ पैकी सत्तावीस जागा शिवसेनेच्या निवडून आल्या होत्या आणि त्याच्यानंतर पुन्हा एक विजयी सभा झाली होती आठ मे एकोणीसशे ला त्या दिवशी सत्तावीसशे अठ्ठावीस झाले होते मोरेश्वर सावे यांनी शिवसेनेत प्रवेश केला होता आणि त्याच दिवशी या मैदानावर शिवसेना प्रमुखांनी या शहराचं नाव संभाजीनगर घोषित केलं होत काल ते भाजपचं घुबड आलं होतं चार पाच दिवसापूर्वी डोंबिवलीच ते म्हणत होत छत्रपती संभाजीनगर नामकरण आम्ही केलं पहिला महापौर आमचा होणार तुम्ही स्वप्न बघा तुमचा महापौर होणार नाही महापौर या भगव्याचाच होणार एवढं लक्षात ठेवा परंतु मे एकोणीशे ला विजयी सभा इथं झाली यानंतर सातत्यानं शिवसेनेचा महापौर या महानगरपालिकेत राहिला आणि मागच्या दोन हजार एकोणावीस मध्ये पहिल्यांदा माननीय उद्धवजी ठाकरे साहेब या राज्याचे मुख्यमंत्री झाले या शहरासाठी तब्बल अडीच हजार कोटी रुपयाचा निधी उद्धवजी ठाकरे साहेबांनी मंजूर केलेला होता आणि या अडीच हजार कोटीचे जे काम सुरू झाले होते त्यावेळेस आपलं सरकार असताना दोन हजार बावीस पर्यंत जवळपास अकराशे बाराशे कोटी रुपयाचे विकास काम पूर्ण झाले होते आता हे जे उद्घाटन करतात ना काही लोक आयत्या बिळावर नागोबा ते उद्धवजी ठाकरे साहेबांनी मंजूर केलेले काम आहेत लक्षात ठेवा आणि याच्यातलं सगळ्यात महत्वाचं काम सोळाशे ऐंशी कोटी रुपयाची पिण्याच्या पाण्याची योजना बारा डिसेंबर दोन हजार वीस रोजी माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या हस्ते भूमिपूजन झालं होतं पाणी पुरवठ्याची योजना जी आहे इथं भूमिपूजन उद्धवजी ठाकरे साहेबांच्या हस्ते झालं याची वर्क ऑर्डर उद्धवजी ठाकरे साहेबांच्या हस्ते झालं कॉन्ट्रॅक्टर काम करत नव्हता त्याला दादा मामा करून माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी काम करायला लावलं हे भाजपवाले काही बगळे गल्ली बोळात फिरतात आणि सांगतात उद्धवजी ठाकरे साहेबांनी योजना बंद केली होती उद्धवजी ठाकरे साहेबांनी ही योजना सुरू केली होती ही योजना होती उद्धवजी ठाकरे साहेबांची जायकवाडी पासून तर फारोळ्यापर्यंत पर्यंत सदोतीस किलोमीटरच काम करायचं होत ठरलं होतं दर महिन्याला किती काम करायचं तीन किलोमीटरच काम करायचं होत दोन हजार वीस पासून जून दोन हजार बावीस पर्यंत सत्तावीस किलोमीटरचं काम झालं होतं सत्तावीस किलोमीटरचं दहा किलोमीटरचं काम बाकी होतं जून दोन हजार बावीस सत्तावीस किलोमीटरचं काम उद्धवजींच्या काळात झालं आता त्या दोन हजार बावीस पासून आता दोन हजार सव्वीस उजाडला अजून हे पाईपलाईनच काम पूर्ण झालेलं नाही दररोज खोट्या घोषणा दिल्या जातात मुख्यमंत्र्यांनी मागच्या वर्षभरात पाच दहा बैठका केल्या पाच दहा तारखा दिल्या ऑगस्ट ची तारीख दिली ऑक्टोबरची दिली डिसेंबरची दिली जानेवारीची दिली आज जानेवारी दहा आहे परंतु या शहराला पाणी मिळू शकलेलं नाही या शहराला पाणी मिळू शकलं नाही आज या शहराला नऊ दिवसाला पाणी मिळतं हो का नाही सांगा नऊ दिवसाला पाणी मिळतं का नाही मिळत हो का नाही सांगा शिवसेनेचा महापौर असताना आम्ही दोन दिवसाला तीन दिवसाला पाणी देत होतो महापौर नसल्यानंतर सुभाष देसाई साहेब पालकमंत्री होते दोन हजार बावीस पर्यंत या काळात सुद्धा आम्ही दोन दिवसाला तीन दिवसाला पाणी देत होतो आज या शहरामध्ये नऊ दिवसाला दहा दिवसाला पंधरा दिवसाला काही काही भागामध्ये पाणी आहे पंधरा दिवसाला या शहरात पाणी आहे पण तु ही योजना खऱ्या अर्थानं उद्धवजी ठाकरे साहेबांना सुरू केलेली आहे या योजनेनंतर उद्धवजी ठाकरे साहेबांनी परवा मुख्यमंत्री येऊन गेले सांगितलं की आम्ही शंभर कोटीचे रस्ते ते मुख्यमंत्री असताना केले होते परंतु उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना एकशे बावन्न कोटी रुपयाचे या शहरातले तेवीस रस्ते उद्धवजी ठाकरे साहेबांच्या निधीतून मुख्यमंत्री असताना झालेले लक्षात ठेवा एकशे बावन कोटी रुपये आर पन्नास कोटी रुपये पन्नास कोटी रुपये आणि नगर विकास विभागानं एका बावन कोटी रुपये देऊन ही निधी एकशे बावन कोटी रुपये या शहरातल्या तेवीस रस्त्याला दिली होती या शहरात शिवसेना प्रमुखाचा स्मारक उभा करायचा निर्णय आम्ही घेतला होता काम सुरू केलं होत काम चांगल्या पद्धतीनं पुढं गेलं या गद्दारांची सत्ता आली हे शिवसेना प्रमुखावरच बेगडी प्रेम दाखवतात या चार वर्षामध्ये शिवसेना प्रमुखाचं स्मारक पूर्ण होऊ शकलं नाही साधा पुतळा होऊ शकला नाही तिथलं काम होऊ शकलं नाही जे काम झालं ते उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना सुभाष देसाई साहेब पालकमंत्री असताना झालेलं आहे आणि म्हणून बांधवन हे काम शिवसेनेनं हाती घेतलं होतं या शहरामध्ये उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना एकशे चौऱ्याहत्तर कोटीचा सफारी पार्कच काम मुख्यमंत्री उद्धवजी असताना मंजूर झालेलं आहे त्या कामाची सुरुवात सुद्धा त्यावेळेस झालेली आहे या शहरातले कचरा प्रक्रिया केंद्र शिवसेनेच्या काळात झालेले या शहरात स्वतः आदित्यजी ठाकरे साहेब आले होते सायकलचा ट्रॅक केला होता ठिकठिकाणी थीक आता या सायकल ट्रॅकच सा काय झालेलं तुम्ही जाऊन बघू शकता आदित्यजी ठाकरे साहेबांच्या संकल्पनेतून इथं सायकल ट्रॅक झाला होता टीव्ही सेंटरला आपण फुटबॉलचं मैदान केलं होतं संभाजी राजे क्रीडा संकुल आपण केलं होतं आज या क्रीडा संकुलचे हाल या चार वर्षात काय झाले तुम्ही बघा शिवसेनेच्या काळात या टीव्ही सेंटरचं शॉपिंग कॉम्प्लेक्स शिवसेनेनं केलं या शहरामध्ये खैरे साहेब खासदार असताना भूमिगत गटार योजना आणली होती या शहरात आधी कुत्रे आणि होते नाल्यामध्ये खैरे साहेबांनी केंद्राच्या माध्यमातून भूमिगत गटार योजना आणली होती तीनशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयाची हे तीनशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयाची योजना भूमिगत गटार योजना शिवसेनेच्या काळात मंजूर झालेली आहे या काळामध्ये वॉटर सिवरेज प्लांट असेल हे शिवसेनेनं सुरू केलं सगळ्यात महत्वाचं कोविड असताना या संभाजीनगरचं मेडिकल हॉस्पिटल असेल या महानगरपालिका असेल अत्याधुनिकरण उद्धवजींच्या संकल्पनेतून झालं होत जी मेल्ट्रॉनची जी कंपनी होती तिची जागा होती एमआयडीसीची या मेल्ट्रॉन मध्ये कोविड सेंटर त्यावेळेस सुभाष देसाई साहेबांच्या माध्यमातून शिवसेनेनं सुरू केलं होतं महानगरपालिकेचं पहिलं कोविड सेंटर होत आज या कोविड सेंटरच्या माध्यमातून तिथं वेगवेगळे हॉस्पिटल नवीन करण्याचा प्रयत्न महानगरपालिका करते सात पत्र एम आय टी सी ला लिहिलं मी स्वतः तीन वेळेस राज्याचे उद्योग मंत्री उदय सामंतांना भेटलो या मेल्ट्रॉनची जागा महानगरपालिकेला मिळाली पाहिजे नाम मात्र भाडे पण फक्त इथं घोषणा होते ही जागा महानगरपालिकेला अजून मिळाली नाही सातदा पत्र एम आय डी सी ला लिहिलेलं आहे तो खऱ्या अर्थाने इथं कोविडचं सेंटर सुरू केलं होत ते शिवसेनेच्या काळात उद्धवजी मुख्यमंत्री असताना घाटीच विस्तारीकरण त्या राज्य सरकारने केलं होतं उद्धवजी ठाकरे साहेबांनी याला मोठा निधी दिलेला होता मी हे का सांगतो मी फक्त टीका टिप्पणी टिप करत नाही शिवसेनेनं जे काम केलेलं आहे ते आपल्याला माहिती असलं पाहिजे या शहरात शिवसेनेनं कवितेची बाग केलेली आहे या शहरात शिवसेनेनं लोककलेची बाग केलेली आहे या शहरात सत्तर हजार एलईडी लाईट केंद्राच्या माध्यमातून खैरे साहेब खासदार असताना मंजूर झालेले सत्तर हजार एलईडी लाईट या शहरात जे लागले ते शिवसेनेच्या माध्यमातून लागलेले आणि म्हणून बांधव अशा पद्धतीनं हे पुढे जाणार शहर संभाजीनगर ज्याला सुपर संभाजीनगर आम्ही म्हटलं होत हे सुपर संभाजीनगर मागच्या चार वर्षात या गद्दार लोकांनी भ्रष्टाचाराचा अड्डा बनवलेला आहे भ्रष्टाचाराचा अड्डा हे संभाजीनगर बनवलेला या गद्दार लोकाने या भारतीय जनता पार्टीच्या लोकाने ठिकठिकाणी भ्रष्टाचाराचे अड्डे इथं जमलेले इथं परवा मुख्यमंत्री आले टॉक शो नव्हता तो फेक शो होता या ठिकाणी त्यांनी बऱ्याच पर्यटनाच्या गप्पा मारल्या पण तो आमच्या काळात सुरू झालेला वेरुळ महोत्सवाला साधे पाच कोटी रुपये पर्यटन विभाग देऊ शकला नाही अरे आदित्य ठाकरे पर्यटन मंत्री होते स्वतः वेरूळची लेणी अजिंठ्याची लेणी कोपरांना कोपरा, कोपरा जाऊन आले या वेरुळ साठी शंभर कोटी रुपये आदित्यजी ठाकरे साहेबासारख्या एका व्हिजनरी नेतृत्वाने मंजूर केले कोपराना कोपरा या दोन्ही लेण्याच आम्ही जाऊन आलो हे अजिंठा असेल याचा विकास झाला पाहिजे पर्यटन मंत्री स्वतः आदित्यजी ठाकरे साहेब दोनदा चारदा येऊन गेले मुख्यमंत्र्यांनी परवा घोषणा केली पण आमचा साधा एलोरा फेस्टिवल सुद्धा तुम्ही करू शकले नाही मी आताच्या पर्यटन मंत्र्याला मागच्या काळात आणलो महाबळेश्वरला तुम्ही पाच कोटी रुपये देता संभाजीनगरला सुद्धा पर्यटन महोत्सव या विरुळ महोत्सवासाठी पैसे द्या एक रुपया येऊ शकला नाही फक्त निधी अभावी इथला विरुळ महोत्सव होऊ शकला नाही या शहरातले अनेक उपक्रम बाहेर पळवण्याचा प्रयत्न झालेला आहे या शहरात स्कूल ऑफ प्लॅनिंग आर्किटेक्चर येणार होत एस पी आय येणार होत हे नागपूरला पळवून नेलं गेलं या शहरात ज्यावेळेस साईचं सेंटर यायचं होतं त्यावेळेस आम्हाला आश्वासन दिलं गेलं कि स्कूल ऑफ आर्किटेक्चर या संभाजीनगरात स्थापन केलं जाईल परंतु देवेंद्रजी फडणवीसांच्या सरकारने हे स्कूल ऑफ आर्किटेक्चर संभाजीनगरात आणलं नाही नागपूरला घेऊन गेलेले बांधवाणू बांधवाणू सोळाशे ऐंशी कोटी रुपयाची उद्धवजी ठाकरे साहेबांनी सुरू केलेली योजना आज सत्तावीसशे साठ कोटी रुपयाची झालेली आहे दोन हजार बावीस पर्यंत सोळाशे ऐंशी असणारे सत्तावीसशे साठ का होतात एक हजार पन्नास कोटी कोणाच्या खिशात जाणार आहे जी सोळाशे ऐंशी ची कोटी योजना होती परवा मुख्यमंत्री म्हटले सोळाशे कोटी राज्य सरकारचे एक हजार कोटी केंद्र सरकारचे मुख्यमंत्री साहेब आपण फार खोट बोललेले या संभाजीनगरला आठशे बत्तीस कोटी रुपयाचं कर्ज या संभाजीनगर महानगरपालिकेला घ्यावं लागलेलं ला। आहे यात उद्धवजी ठाकरे साहेबांनी मुख्यमंत्री असताना सांगितलं होतं महानगरपालिकेचा तीस टक्के वाटा राज्य सरकार उचलेल हे उद्धवजी ठाकरे साहेबांनी कबूल केलं होत आज सत्तावीसशे साठ कोटीमध्ये आठशे बत्तीस कोटी रुपयाचं कर्ज संभाजीनगर महानगरपालिकेच्या डोक्यावर बसलेलं आहे हप्ता फेडायला महानगरपालिकेकडे येणारा काळात पैसा राहणार नाही ही कर्जबाजारी जशी मुंबईची महापालिका साहेब यांनी बनवली तशी संभाजीनगर महापालिका सुद्धा आज एक हजार कोटी रुपयाचं कर्ज आहे आठशे बत्तीस कोटी रुपये पिण्याच्या पाण्याच्या कर्ज घ्यावं सा माननीय सांगू इच्छितो साहेब या शहरामध्ये मागच्या दोन हजार पंचवीस या तीनशे पासष्ट दिवसात फक्त चौरेचाळीस दिवस पाणी मिळालेलं आहे फक्त चौरेचाळीस दिवस पाणी मिळालेलं आहे नऊ दिवसाला दहा दिवसाला पाणी चौरेचाळीस दिवस तीनशे पासष्ट दिवसातून फक्त चौवेचाळीस दिवस या शहराला पाणी मिळालेलं आहे पुन्हा घोषणा केल्या जातात तुम्हाला सत्यता सांगतो मी त्रेपन जलकुंभ फक्त नऊ झालेले आहेत या ठिकाणी सदुतीसशे पॉवर हाऊसचे पंपचे पंप चे तीन पंप असणं आवश्यक आहे फक्त एक झालेलं आहे इथं कचऱ्याचं टेंडर निघालं साडेसहाशे कोटीला जे अडीचशे कोटीचं होतं ते साडेसहाशे कोटीला दिलं गुजरातच्या कंपन्या इथे येणार सगळ्यात महत्वाचं या शहरामध्ये साहेब घरकुल घोटाळा झाला चार हजार सहाशे कोटी रुपयाचा दोन हजार चोवीस पर्यंत या शहरात चाळीस हजार घरं देणार होते परंतु अजून चाळीस घर सुद्धा झालेले नाही चार हजार सहाशे कोटी रुपयाची निवेदा निघाली होती कॉन्ट्रॅक्टर तीन होते एकाच ठिकाणाहून तीन टेंडर टाकले गेले ईडीची चौकशी झाली याच्यात भारतीय जनता स्थानिक स्थानिक आणि आमदाराचं नाव आहे ईडीची चौकशी झाली चार हजार चारशे कोटी रुपयाचं टेंडर होत चौकशी मध्ये ज्याची ईडीची चौकशी झाली त्याला इथलेच एक भारतीय जनता पार्टीचे मंत्री आहे यांनी आता राज्यामध्ये सगळ्या गव्हर्नमेंट हॉस्पिटल मध्ये मेडिकल शॉप द्यायचं कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे जो ईडीच्या घोटाळ्यामध्ये ज्यांनी हा कोटी रुपयाचा घोटाळा सर्वसामान्य माणसाला होत पण तु या शहरातल्या सर्वसामान्य माणसाला घरकुल हे देऊ शकले नाही ईडीची चौकशी आता बंद झालेली आहे कारण याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे सगळे लोक आहे एकोणीस पॉईंट बावीस हेक्टरचं टेंडर असताना नंतर एकशे वीस हेक्टर टे ही योजना काढली गेली मला सांगा एकोणीस हेक्टरची योजना आणि एकशे वीस हेक्टरची योजना फरक आहे पण तू ज्याला एकोणीस हेक्टरचं काम दिलं त्याला एकशे वीस हेक्टरचं काम दिलेलं आहे आणि म्हणून ईडीची चौकशी आता बंद झालेली आता अशा पद्धतीने हे गुत्तेदार काम करतात दुसरे मंत्री क्यू क्यू करतात एम आय डी जमीन हडपलेली आहे स्वतः पार्किंगची जागा हटवून संजय शिरसाट जे मंत्री यांनी एम आय डी सीच्या जमिनीत गैरव्यवहार केलेला आहे पाच एकरचे जे दोन भूखंड एम आय डी सी साठी होते पार्किंग साठी होते स्वतःच्या कंपनीला घेतलेले स्वतःच्या कंपनीसाठी घेतलेले वीट्स हॉटेलचा सा गैरव्यवहार तर आम्ही विधान भवनात विधिमंडळात आणला होता या वीट्स हॉटेलचा गैरव्यवहार जी जात जी वीस हॉटेल एकशे दहा एकशे वीस कोटीची होती स्वतःच्या मुलाला पंचेचाळीस शेचाळीस शे कोटी मध्ये दे देण्याचा घाट घातला होता त्याची चौकशी आता मुख्यमंत्र्यांनी लावलेली आहे मला असं वाटतं याच पालकमंत्र्यांवर बिवलकर कुटुंबाचा जमीन घोटाळ्याचा आरोप आहे आज अशा पद्धतीने आरोपी आहेत आज आमच्या इथले जे खासदार खैरे साहेबांनी म्हटलेले यांच्या ड्रायव्हरनी हिबानामा करून अडीचशे कोटीची प्रॉपर्टी घेतली आहे ड्रायव्हरला अठरा हजार वीस हजार पगार असेल त्यांनी अडीचशे कोटीची जमीन कालडा कॉर्नरची तर अडीचशे कोटीची जमीन एका ड्रायव्हरने घेतली पोलीस झोपलेले या संभाजीनगरची पोलीस झोपलेली आहे मी पोलीस आयुक्ताला आवाहन करेल वीस हजार पगार असणारा माणूस ज्याला अडीचशे कोटीची जमीन कशी घेऊ शकतो पोलीस नुसतं कागद काळे करतात या ड्रायव्हरला अटक झाली पाहिजे आपोआप तोंड उघडेल त्याच परंतु या खासदारांनी हिबानामा नामा करून घेतलेला आहे ज्यावे शेख म्हणून एक जो ड्रायव्हर आहे त्याच्या नावावर त्याला बिचारायला बळीचा बकरा त्यांनी बनवलेला आहे पोलीस कारवाई करत नाही त्याच्यावर राज्य सरकारचा दबाव आहे पोलिसांवर मी पोलिसांना दोष देत नाही राज्य सरकार त्यांना कारवाई करू देत नाही आणि म्हणून इथले नेतृत्व करणारे लोक मी तुमच्या समोर मांडलेले इथले नेतृत्व अशा पद्धतीने करत असताना मला असं वाटतं हे लोक नेतृत्व करू शकत नाही आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये ही ये संभाजीनगर महानगरपालिका बऱ्याच लोकांनी शिवसेना संपली संपली शिवसेनेला उमेदवार मिळणार नाही म्हटलं सगळ्यात जास्त या संभाजीनगरात उमेदवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शंभर उमेदवार आहे बाकीच्या भाजपचे नाही काँग्रेसचे नाही हे आमच्यातल्या गेलेल्या गद्दारांचे नाही एकट्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शंभर उमेदवार उभे आम्ही सगळ्यांना सोबत घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो या शहराचा विकास करण्याचा प्रयत्न करतो या शहराचा जो विकास शिवसेनेने केलेला आहे खऱ्या अर्थानं उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना अडीच हजार कोटी रुपये या शहरासाठी दिले होते आज याच योजना पुढे घेऊन जायच्या आहे येणाऱ्या काळात खोट बोलणार नाही आम्ही परंतु पाणी देऊ शकतो योजना होईल त्यावेळेस होईल परंतु या शहराला दोनशे चाळीस एम एल डी पाण्याची आवश्यकता आहे एकशे चाळीस एम एल डी पाणी दररोज येतं मॅनेजमेंटचा अभाव आहे आम्ही असताना मॅनेजमेंट करत होतो आमच्या महापौरावर आमचं नियंत्रण होत म्हणून दोन दिवसाला तीन दिवसाला पाणी देत होतो आजही पाणी एक दिवसाआड देऊ दिव शकतो एकशे चाळीस एम एल डी पाणी आपल्याकडे येत दोनशे चाळीस एम एल डी पाणी आपल्याला पाहिजे एक दिवस सिडको हडको नवीन शहर एक दिवस जुनं शहर जर केलं तर चाळीस एम एल डी पाणी वाचू शकतं एवढं पाणी आहे योजना येईल त्यावेळेस येईल परंतु सत्ताधाऱ्यांना भ्रष्टाचारामध्ये गुंतलेले टेंडर कोणाला द्यायचं याच्यामध्ये गुंतलेले आणि म्हणून बांधो येणाऱ्या काळात पुन्हा एकदा शिवसेना प्रमुखाची विचाराची शिवसेना उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाची शिवसेना या संभाजीनगर सत्तेवर येणं आवश्यक आहे ही सत्ता आपल्यासाठी आहे संभाजीनगरच्या विषय विकासासाठी आहे आणि म्हणून या निमित्तानं शिवसेनेच्या सगळ्या उमेदवारांना मशाल चिन्ह देऊन प्रचंड मताने विजय करा अशा प्रकारचं आव्हान करतो आणि थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र